भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव रमेश केवळरामजी काळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव त्यागाच्या कार्यात आलेला अनुभव सादर करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये एकूण पाच सदस्य आहेत. आई, माझी पत्नी, मी, एक मुलगी व एक मुलगा असा आमचा छोटासा कुटुंब आहे. कुटुंबामध्ये कमावणारा व्यक्ती म्हणजे मीच आहे. मी बेलदारीचे घर बांधकाम काम करतो. मला नेहमी कामासाठी पालांदूरला जावे लागत होते. मी ज्यांच्याकडे काम करत होतो ते सुद्धा या मार्गाचे सेवकच आहेत. आमच्यासोबत काम करणारे व्यक्ती सुद्धा या मार्गाचे सेवकच होते, त्यामुळे आम्हाला कामामध्ये कोणतीही अडचण येत नव्हती. आम्हाला साधे कार्य करत असताना त्यागाचे कार्य करण्याचा योग आला. आम्हाला वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला त्यागाच्या कार्याचे तीन दिवसांचे प्रॅक्टिकल कार्य मिळाले. प्रॅक्टिकल कार्य झाल्यानंतर चोवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पासून आम्हाला त्यागाचे कार्य मिळाले. माझे बेलदारीचे काम नेहमी नऊ पूर्णांक तीस शतांश ते चार वाजेपर्यंत राहत होते. मी त्यागाच्या कार्याच्या पहिल्याच दिवशी कामावर गेलो, त्यावेळी ठेकेदाराने मला दुसऱ्या मजल्यावर प्लास्टरचा काम दिला. माझ्यासोबत दोन अनेकवाले मजूर सुद्धा दिले. प्लास्टरचा काम सुरू असताना दोन पूर्णांक तीस शतांश वाजे सिमेंट मसाला संपला, तर मी मजुरांना म्हटले की तुम्ही दहा घमेलाचा मसाला तयार करा, म्हणजे माझी सुट्टीची वेळ होतपर्यंत मसाला बरोबर होते. परंतु याउलट त्या मजुरांनी मला न विचारता सोळा ते सतरा घमेलांचा मसाला तयार केला. सायंकाळचे चार पूर्णांक पंधरा शतांश वाजले, पण तो मसाला काही संपतच नव्हता. माझी सुट्टीची वेळ सुद्धा झाली होती. मग मीच मजुरांना विचारले की मसाला किती बनवल्या, तर त्यांनी सांगितले की सोळा ते सतरा घमेलांचा बनविला. त्यामुळे मला राग आला आणि त्यांना शिव्या देण्यास सुरुवात केली. मी त्यांना म्हणालो की साल्या हरामखोरा, एवढा मसाला कशाला केलास? आता तुझा पाप मला भोगावा लागेल. हे म्हटल्यावर मी त्याला आणखी शिव्यागाळ केल्या. नंतर त्याला उभा राहण्यासाठी जुगाड तयार करायला सांगितला, पण त्यालाही राग आला असेल तर त्याने तो जुगाड बरोबर केला नसेल.
परंतु माझे त्यागाचे कार्य सुरू होते, जणू भगवंताने माझी परीक्षाच बघितली असावी. मी उरलेल्या कामासाठी जसा चैलीवर चढलो आणि जसे कामाला लागलो तसेच वरच्या मजल्यावरून खाली पडलो. पडल्याबरोबर पहिल्या स्लॅबवरच्या कालमच्या सलाखीमध्ये जाऊन फसलो. ती सलाख माझ्या डाव्या बाजूच्या अंडाशयामधून घुसून सरळ पोटामध्ये येऊन घुसली. नंतर मजुरांच्या साहाय्याने ती सलाख अंडाशयाला हात धरून खेचून काढलो, तर त्या अंडाशयामधून रक्त खूपच यायला लागला. मी तर त्यागाच्या कार्यामध्ये होतो. लगेच मी भगवंताला प्रणाम करून तीन वेळा फुका मारल्या तर एका मिनिटात रक्त बाहेर येणे बंद झाले. नंतर मला डॉक्टर सेलोकर यांच्याकडे नेण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितले की वाचणे शक्य नाही. त्यांनी हायड्रोशिलला बँडेज करून भंडाऱ्याला डॉक्टर झवरकडे पाठविले. नंतर मी, माझी पत्नी, घरमालक, ठेकेदार मिळून डॉक्टर झवरकडे गेलो असता त्यांनी तपासणी करून डॉक्टर व्यासकडे सोनोग्राफीकरिता पाठविले. आम्ही डॉक्टर व्यासकडे तपासणी केली व एक्सरा व सोनोग्राफी काढायला लावली. त्यावेळी मी भगवंताला विनंती केली की माझी रिपोर्ट नॉर्मल आली पाहिजे. तसेच आम्ही मार्गदर्शकांना फोन करून आपली सर्व आपबीती सांगितली. तेव्हा ते म्हणाले की काही होत नाही. भगवंताला विनंती करून सांगा की रिपोर्ट नॉर्मल आली पाहिजे. तर बघा, एक्सरे काढले तर काहीच नाही निघाले. नंतर सोनोग्राफी काढली तिथेही काहीच नाही निघाले. तेव्हा डॉक्टर सुद्धा विचारात पडले आणि आणखी एखादा सोनोग्राफी काढायला सांगितली, ती सुद्धा रिपोर्ट नॉर्मलच निघाली. डॉक्टरांनी अंड्याशयाला पाच ते सहा टाके लावून दिले आणि काही औषधी घेऊन आम्ही घरी आलो. सायंकाळी प्रार्थनाच्या वेळी मी केलेल्या चुकीची भगवंताला क्षमा मागितली व दुसऱ्या दिवशीपासून चुकी माफीच्या कार्याची सुरुवात केली. भगवंतानी मला माफ केले व पाच दिवसानंतर डॉक्टर व्यासकडे जाऊन आणखी सोनोग्राफी काढली, ती सुद्धा रिपोर्ट नॉर्मलच निघाली. नंतर औषधी घेऊन घरी आलो. सामोर नियमितपणे अकरा, एकवीस असे साधे कार्य केले. सामोर सर्व ठीक झाले व भगवंतावर विश्वास ठेवून पुन्हा वीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून त्यागाचे कार्याला सुरुवात केली. यावेळी कोणतेही अडचण न येता त्यागाचे कार्य सुरळीतपणे पार पडले व एक डिसेंबर दोन हजार एकोणीसला आमच्या निवासस्थानी त्यागाचे हवनकार्य झाले.
समोरील हवनकार्य सुद्धा अगदी आनंदात पार पडले. आता आम्ही सुखी व समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रमेश केवळरामजी काळे. पत्ता मऊ जेवनाळा, पो गुरढा, ता लाखनी, जिल्हा भंडारा. सेवक क्रमांक बावन्न हजार दोनशे सत्तावन्न. मार्गदर्शक श्री दामोदरजी गिहरेपुंजे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.